जाऊ शिकण्याला.
चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
गुरुचे दार माझ्या कधी नाही पाहिले.
गुरुचे दार माझ्या कधी नाही पाहिले.
तयाचे अनुभव मज लागी घडले.
तयाचे अनुभव मज लागी घडले.
गुरुदेवापाशी जाऊ ज्ञान शिकण्याला.
गुरुदेवा ज्ञान शिकण्याला.
पाशी जाऊ ज्ञानाचे फलटण
घेऊन जाऊ शिकण्याला, ज्ञानाचे घेऊन
फलटण जाऊ शिकण्याला.
चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
शास्त्र पुराणात फार अवघड गणित.
शास्त्र पुराणात फार अवघड गणित.
विचार करुनी मनी बसलो मी परीक्षेत.
विचार करुनी मनी बसलो मी परीक्षेत.
लाकुळे पेपर पेपर सोडिनाला, लाकुळे पेपर सोडिनाला.
पेपर ज्ञानाचे फलटण घेऊन जाऊ शिकण्याला, ज्ञानाचे फलटण घेऊन जाऊ शिकण्याला. चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
गुरु मास्तर हुशार ज्ञान शिकवते फार.
गुरु मास्तर हुशार ज्ञान शिकविते फार.
निदानीच्या वेळेवर जावे मार्गाचे घर.
निदानीच्या वेळेवर जावे मार्गाचे घर.
मोक्षाच्या बोर्डाला
पास केले मला, मोक्षाच्या बोर्डाला पास केले मला. ज्ञानाचे फलटण घेऊन जाऊ शिकण्याला, ज्ञानाचे फलटण घेऊन जाऊ चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
शिकण्याला. चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
चला चला जाऊ चला गुरुच्या घराला, चला चला जाऊ चला गुरुच्या घराला.
महाराज
की जय.